स्वाध्याय इयत्ता 7वी, विषय मराठी, कविता क्रमांक 17, Themb Aaj Ha Panyacha. कविता गायन व भावार्थ. ऐका, वाचा, म्हणा. सर्वप्रथम आपण कवितेचे गायन करूया. शब्द जाऊ दे अर्थ राहू दे, विषय आहे गाण्याचा. शब्द जाऊ दे अर्थ राहू दे, विषय आहे गाण्याचा. आभाळातील बहुमोलाचा, आभाळातील बहुमोलाचा, Themb Aaj Ha Panyacha, पाण्याचा, पाण्याचा. मोती बनूनी सरसर येती, वर्षे मधल्या सरीतुनी. माळ ओवते निसटून जाते, बावरते जणू परी कुणी. या मोत्यांचा संचय करतू, या मोत्यांचा संचय करतू, प्रश्न तुझ्या रे जिण्याचा, जिण्याचा, जिण्याचा. हा शब्द जाऊ दे अर्थ राहू दे, विषय आहे गाण्याचा. शब्द जाऊ दे अर्थ राहू दे, विषय आहे गाण्याचा. आभाळातील बहुमोलाचा, आभाळातील बहुमोलाचा, Themb Aaj Ha Panyacha, पाण्याचा, पाण्याचा. आभाळातील या मोत्याने मातीमधुनी पिकती मोती. निसर्ग जाणी मोल तयाचे, तुम्ही माणसे का मग कोती. संचय करता तिजोरीतल्या, संचय करता तिजोरीतल्या, खणखणत्या त्या नाण्यांचा, नाण्यांचा, नाण्यांचा. हा शब्द जाऊ दे अर्थ राहू दे, विषय आहे गाण्याचा. आभाळातील बहुमोलाचा, आभाळातील बहुमोलाचा, Themb Aaj Ha Panyacha, पाण्याचा, पाण्याचा. कशास ऐसा वेडा चाळा, स्वतः होऊनी ठगण्याचा. दृष्टिकोन तू बदल आता रे, निसर्गास ह्या बघण्याचा. तहानेसाठी सांग पुरे का, तहानेसाठी सांग पुरे का, घोट तुला रे सोन्याचा, सोन्याचा, सोन्याचा. शब्द जाऊ दे अर्थ राहू दे, विषय आहे गाण्याचा. शब्द जाऊ दे अर्थ राहू दे, विषय आहे गाण्याचा. आभाळातील बहुमोलाचा, आभाळातील बहुमोलाचा, Themb Aaj Ha Panyacha, पाण्याचा, पाण्याचा.
चला तर आपण आता कवितेचा भावार्थ जाणून घेऊया. कवितेच्या कवयित्री आहेत सुनंदा भावसार. यांचा जन्म 1959 साली झाला. बघा, नियतकालिकातून पर्यावरणविषयक कवितांचे लेखन त्यांनी केले आहे. विविध कार्यक्रमातून पर्यावरणविषयक कवितांचे सादरीकरण देखील त्यांनी केले आहे. पर्यावरण गीतगंगा हा काव्यसंग्रह प्रसिद्ध आहे. ही जी प्रस्तुत कविता आहे Themb Aaj Ha Panyacha, या कवितेत कवयित्रीने मानवी जीवनातील पाण्याचे महत्त्व विशद केले आहे. कारण पाणी मानवी जीवनाचा आधार आहे. मानवी संस्कृती पाण्याच्या काठावर रुजली व वाढली. पाण्याचा आदर करायला शिकले पाहिजे असा संदेश या कवितेतून कवयित्रीने अत्यंत सुंदर शब्दात दिला आहे. शब्द जाऊ दे अर्थ राहू दे, विषय आहे गाण्याचा, आभाळातील बहुमोलाचा Themb Aaj Ha Panyacha. कवयित्री म्हणतात, शब्दांपेक्षा अर्थाला जास्त महत्त्व आहे, म्हणून शब्द जाऊ दे व अर्थ राहू दे. त्याचप्रमाणे आभाळातून पडणारा व जीवनाला खूप मूल्यवान असणारा, इथे बहुमोलाचा म्हणजे खूप मौल्यवान, जो पाण्याचा थेंब आहे तो गाण्याचा विषय होऊ दे, म्हणजे पाण्याची महती गा. अशा प्रकारे पाण्याची महती गाण्यासाठी कवयित्री प्रेरित करीत आहेत. मोती बनूनी सरसर येती वर्षे मधल्या सरीतुनी, माळ ओवते निष्ठून जाते बावरते जणू कुणी परी. कवयित्री म्हणतात, पावसाच्या सरीमधून हे थेंब मोती बनून सरसर खाली येतात. ते असे खाली येतात की जणू एखादी सुंदर परी थेंबांची माळ ओवते आणि पुन्हा ती माळ निष्ठून मोती विखरतात तेव्हा ती बावरते. पुढे कवयित्री म्हणतात, या मोत्यांचा संचय करतू प्रश्न तुझ्या रे जिण्याचा, आभाळातील बहुमोलाचा Themb Aaj Ha Panyacha. कवयित्री सांगतात, या मोतीरूपी थेंबाचा संग्रह कर, कारण यावरच तुझे जगणे अवलंबून आहे. आभाळातून बहुमोल असा आज पाण्याचा थेंब तुझ्यासाठीच खाली येत आहे. आभाळातील ह्या मोत्याने मातीमधूनही पिकती मोती, निसर्ग जाणी मोल तयाचे, तुम्ही माणसे का मग कोती. बघा किती मार्मिक शब्दात कवयित्री म्हणतात, आभाळातले हे मोती मातीवर बरसतात व त्यातून मोत्यांसारखी पिके येतात.
निसर्गाला पाण्याचे मोल कळले आहे. माणसे मात्र संकुचित वृत्तीने वागतात. माणसांना अजून ह्या पाण्याचे महत्त्व का समजत नाही? संचय करता तिजोरीतल्या खणखणत्या त्या नाण्यांचा, आभाळातील बहुमोलाचा Themb Aaj Ha Panyacha. माणसे खणखणणाऱ्या तिजोरीत असलेल्या नाण्यांचा म्हणजे पैशांचा संग्रह करण्यात धन्यता मानतात. आभाळातून मूल्यवान बरसणाऱ्या पाण्याच्या थेंबांकडे दुर्लक्ष करतात. कशास ऐसा वेडा चाळा स्वतः होऊनी ठगण्याचा, दृष्टिकोन तू बदल आता रे निसर्गास ह्या बघण्याचा. संपत्ती गोळा करण्याचा हा वेडानाद कशासाठी? यात तुम्ही स्वतः फसत आहात. निसर्गाकडे बघण्याचा दृष्टिकोन आता तरी बदलायला हवा. पाण्याचा आदर करायला हवा. तहानेसाठी सांग पुरे का घोट तुला रे सोन्याचा, आभाळातील बहुमोलाचा Themb Aaj Ha Panyacha. सोन्याचा घोट पिऊन तुझी तहान शमेल का? तहानेसाठी आभाळातून बरसणारा बहुमोल पाण्याचा थेंबच आवश्यक आहे. यासाठी तुला सोने नाणे आवश्यक नाही. अशा प्रकारे कवयित्री पाण्याचे महत्त्व समजवतात आहेत. अशा प्रकारे कवयित्री पाण्याचे महत्त्व समजावत आहेत. चला आपण आता कवितेवर आधारित स्वाध्याय सोडूया. प्रश्न पहिला, कवयित्रीने असे का म्हटले असावे ते तुमच्या शब्दात लिहा. अ. या मोत्यांचा पाण्याचा संचय कर. उत्तर, पावसातून धरणीवर येणारे पाणी अत्यंत मूल्यवान आहे. माणूस, पशुपक्षी व निसर्ग यांना जगण्यासाठी पाणी अत्यंत गरजेचे आहे. म्हणून आभाळातून बरसणाऱ्या ह्या मोतीरूपी थेंबांचा संग्रह कर असे कवयित्रीने म्हटले आहे. आ. निसर्गाला जे कळते ते माणसाला कळत नाही. उत्तर, माणूस सोन्या नाण्यांचा संचय करतो नि बहुमोल पाणी मात्र वाया दवडतो. सोन्याच्या घोटाने तहान शमत नाही. निसर्ग पाणी मातीमध्ये साठवतो व त्यातून मोत्यांसारखे पीक येते. म्हणून निसर्गाला जे कळते ते माणसाला कळत नाही असे कवयित्रीने म्हटले आहे. प्रश्न दुसरा, खाली दिलेल्या अर्थाच्या ओळी कवितेतून शोधून लिहा. अ. आकाशातून पडणाऱ्या पावसाच्या थेंबाने धान्य पिकते. उत्तर, आभाळातील या मोत्याने मातीमधूनही पिकती मोती. आ. मनुष्य खणखण वाजणाऱ्या नाण्यांचा तिजोरीत संग्रह करतो. उत्तर, संचय करता तिजोरीतल्या खणखणत्या त्या नाण्यांचा.
ई. निसर्गाचे मोल न जाणणे हे स्वतःला फसवण्यासारखे आहे. उत्तर, कशास ऐसा वेडा चाळा स्वतः होऊनी ठगण्याचा. प्रश्न तिसरा, संकल्पना स्पष्ट करा. अ. आभाळातील मोती. उत्तर, आभाळातून टपटपणाऱ्या पावसाच्या थेंबांना मोती म्हटले आहे. पावसाचे थेंब मानवी जीवनासाठी मोत्यांइतके बहुमोल आहेत. आ. मातीतील मोती. उत्तर, पावसामुळे शेतात धान्य पिकते, त्यामुळे माणसाची भूक भागते. पिकाच्या या दाण्यांना मातीमधले मोती असे म्हटले आहे. ई. मोत्यांचा संचय. उत्तर, पावसाच्या थेंबांना मोती म्हटले आहे. या मोत्यांचा संग्रह करा असे सुचवले आहे, कारण पाणी जीवनावश्यक आहे. ई. बहुमोल थेंब. उत्तर, पावसाच्या सरीतून येणारे पाण्याचे थेंब माणसाला व सृष्टीला जगवतात, म्हणून त्यांना बहुमोल म्हणजे अत्यंत मोलाचे म्हटले आहे. प्रश्न चौथा, पुढे दिलेल्या ओळीतील विचार सांगा. तहानेसाठी सांग पुरे का घोट तुला रे सोन्याचा, आभाळातील बहुमोलाचा Themb Aaj Ha Panyacha. उत्तर, माणूस सोन्या नाण्यांचा संग्रह करतो, पण सोन्याचा घोट माणसाची तहान शमवू शकत नाही. पाणी हे संजीवन आहे. सोन्या नाण्यांपेक्षा ते अमूल्य आहे. आभाळातून येणारा हा पाण्याचा थेंब आज बहुमोलाचा आहे. प्रश्न पाचवा, माणसाने निसर्गाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा या वाक्याचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. उत्तर, निसर्ग माणसाला भरभरून मदत करतो, पण माणूस निसर्गाची कदर करीत नाही. उलट वारेमाप जंगलतोड, जलप्रदूषण, वायुप्रदूषण यासारखे गुन्हे करतो. निसर्गाकडे दुर्लक्ष करून त्याला लुबाडले तर माणूस वाचणार नाही. म्हणजेच निसर्गाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा. त्यासाठी पर्यावरणाचे रक्षण व संवर्धन करायला हवे. प्रश्न सहावा, फरक स्पष्ट करून तक्ता पूर्ण करा. कोणते, कोठे ठेवतात, उपयोग. तर मग कोणते? माणसाचे धन आहे सोने नाणी आणि निसर्गाचे धन आहे शेतातील पीक. कोठे ठेवतात? तर माणसाचे धन सोने नाणी हे तिजोरीत ठेवतात, तर निसर्गाचे धन शेतातील पीक हे घरात ठेवतात. उपयोग काय? तर जे माणसाचं धन आहे सोने नाणी, त्याचा उपयोग काय होतो? वस्तू विकत घेणे. आणि निसर्गाचे जे धन आहे त्याचा उपयोग होतो माणसाला जगवणे. खेळूया शब्दांशी. खालील शब्दांचे अर्थ समजून घेऊन त्यांचा वाक्यात उपयोग करा. उदाहरणार्थ, मोल, बहुमोल, अनमोल. मोल, मातीमोल, कवडीमोल.
मोल, मोल म्हणजे मूल्य. तर यावर आधारित आपण असे वाक्य घेऊ शकतो, आईच्या प्रेमाचे मोल नाही. बहुमोल, बहुमोल म्हणजे अमूल्य. तर याचे वाक्य बघूया आपण, पाणी आपली बहुमोल संपत्ती आहे. तिसरा शब्द येईल अनमोल. अनमोल याचा अर्थ असा होतो ज्याची किंमत करता येत नाही असा. मग याचं वाक्य काय होईल? माणसाला लाभलेले जीवन हे अनमोल आहे. चौथा शब्द आहे मातीमोल. मातीमोल म्हणजे क्षुल्लक किमतीचे. यावर आधारित वाक्य बघूया आपण, पुरामध्ये पीक मातीमोल झाले. पाचवा शब्द आहे कवडीमोल. कवडीमोल म्हणजे अगदी क्षुद्र किमतीचे. यावर आधारित आपण वाक्य असे लिहू शकतो, आईवडील गुरुजन यांचा जो आदर राखत नाही त्याचे जिने कवडीमोल ठरते. याप्रमाणे तुम्हाला आवडणारी वाक्य तुम्ही लिहू शकतात. आ, माती मोती अशा शब्दांच्या अर्थात केवळ एका मात्रेमुळे खूप फरक होतो. अशा शब्दांच्या जोड्या शोधा व लिहा. शस्त्र शास्त्र, माता मात, नार नारा, घार घोर, चार चारा, सार सारा. प्रकल्पात आपण बघूया निसर्ग वाचवा याविषयी घोषवाक्य तयार करून खालील फलकांवर लिहा. प्रदूषण टाळा, परिसर स्वच्छ ठेवा, झाडे जगवा झाडे वाचवा, पाण्याचा गैरवापर टाळा. या प्रकारची घोषवाक्य तयार करा व लिहा.